मित्रांनो, सह्याद्री सह्याद्री म्हणजे महाराष्ट्राचे आन बान आणि शान.
हा पडक्या अवस्थेत आहे, बट त्या टायमाला एकदम मस्त असेल.
समजलं तर सह्याद्री म्हणजे शिखर, लेण्या आणि गड किल्ले. नाहीच समजलं तर सह्याद्री म्हणजे न उमगलेलं दगड.
पवन चक्की दिसत आहे आपल्याला,
स्वराज्यातील प्रत्येक महत्त्वाच्या किल्ल्यांपैकी एक महत्त्वाचा किल्ला म्हणजे कोथलीगड.
कोरले असे याच्यावरती पूर्ण.
छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्या कारकिर्दीत या किल्ल्याला फार महत्त्व होते. तर चला मित्रांनो, पाहूयात किल्ले कोथलीगड, ज्याला पेठचा किल्ला म्हणूनही ओळखला जातो.
हॅलो एव्हरीवन, कसे आहेत सर्व? मस्त मजेत ना? तर मी अमित भावे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो तुमच्या लाडक्या यूट्यूब चॅनल ज्याचं नाव आहे Bhatkanti Bhave. मित्रांनो, आज आलोय आपण कोथली गडाला. आता आपण अमराईमध्ये आहोत. अमराई हे बेस्ट विलेज आहे. पेठ पेठ करून पण एक गाव आहे, पेठ अमराई, ते खाली आहे. आपण गाडी घेऊन एकदम थोडंसं वरती वरती आलोत अजून. फुल तुफानी मजा आली मित्रांनो. गाडी घेऊन येतानाचा जो एक्सपिरियन्स होता एकदम खतरनाक. ह्याच्या आधीचा व्हिडिओ बघा, फुल एकदम खतरनाक तुफानी राईड झाले मित्रांनो. अशा ऑफ रायडिंगसाठी कुठे जायची गरज नाही, आपल्या महाराष्ट्रात असे प्लेसेस आहेत ऑफ रायडिंगसाठी. जर का तुम्हाला ऑफ रायडिंग आवडत असेल तर तर नक्की या. तर आज बघूयात आपण कोथलीगड मित्रांनो. आता जस्ट चालू केलं आहे ट्रेक आपण. आता वाजलेत दहा वाजून बारा मिनटं झालेत. बघूयात किती टाईम लागतो आपल्याला वरती जायला. जास्त ट्रेक वाटत नाही आहे बघून, because इथूनच आपल्याला समोरच आपलं डेस्टिनेशन दिसतंय आणि आपले मित्र सर्व एक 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 चालायला चालू केलं आता. जाऊयात फटाफट.
कोथलीगड हा कर्जतपासून ईशान्येला साधारण एकवीस किलोमीटर अंतरावरती आहे. या किल्ल्याच्या पायथ्याला पेठ गाव आहे, त्यामुळे याला पेठचा किल्ला असेही ओळखले जाते. लहानसा दिसणाऱ्या या किल्ल्याचे इतिहास मोठा रक्तरंजित आहे.
मित्रांनो, मस्त निघालेत आता पुढे. कुठे कुठे असे झाडांना बोर्ड लावलेत छोटे छोटेसे, गडाकडे जाण्याचा मार्ग.
हा किल्ला काही बलाढ्य दुर्ग नाही, पण एक संरक्षण ठाणं होता. मराठ्यांचे या किल्ल्यावर शस्त्रागार होते. संभाजी महाराजांच्या काळात या किल्ल्याला विशेष महत्त्व प्राप्त झाले होते. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या किल्ल्यावरती शस्त्र ठेवण्यासाठी हा किल्ल्याचा उपयोग केला जात होता.
असे मध्ये मध्ये छोटेसे बोर्ड लावलेत, गडाकडे जाण्याचा मार्ग. असं सरळ सरळ जात राहायचं आपल्याला. तसं ट्रेक इझी आहे, फक्त दगडांमधून आहे सध्याला.
मित्रांनो, हा यश आहे, सिद्धाचा मित्र आहे हा. हा ह्याच गावचा आहे, इकडेच राहतो हा. मस्त थोडंसं वरती आलो आणि माझ्या मागे बघा महादरवाजा आहे. हा पहिला दरवाजा लागला मित्रांनो, खालून वरती येऊस पहिला दरवाजा आहे हा. समोर हा पडक्या अवस्थेत आहे, बट त्या टायमाला एकदम मस्त असेल, भारी वाटते एकदम. आता पहिला दरवाजा लागला मित्रांनो. आता जाऊया तिथून पुढे, अजून खूप बघायचं आहे, खूप एक्सप्लोर करायचं आहे पूर्ण किल्ला कसा आहे काय, एकदम मस्तमध्ये. व्हिडिओ पूर्ण पाहत राहा आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो, आणि माझ्या इंस्टाग्राम I डीलाही फॉलो करा. माझा इंस्टाग्राम I D आहे Amit Bhave zero eight. Just पहिल्या दरवाजांना आतमध्ये आलोत आता, पण थोडंसंच वरती आलो आणि तिकडे समोर पवनचक्की दिसत आहे आपल्याला. इथून पवनचक्की मस्त असे दिसतात, एक दोन तीन चार पाच, भरपूर सारे आहेत असे एकदम. त्या साईडला मस्त पवनचक्की दिसत आहेत. आता जाऊयात सरळ थेट इथून सरळ सरळ जायचं, इझी ट्रेक आहे एकदम.
कोथलीगड हा किल्ला महत्त्वाचा असून जो कोणी तो ताब्यात घेईल त्याचा ताबा तलकोकणावर राहील हे लक्षात घेऊन अब्दुल कादर याने हा किल्ला घेण्यासाठी प्रयत्न सुरू केले. तो या किल्ल्याच्या जवळपास गेला आणि तेथे राह राहणाऱ्या लोकांना त्याने आपले नोकर म्हणून ठेवून घेतले.
मस्त थोडंसंच वरती आलो आणि दोन तोफा लागल्यात मस्त एकदम. आणि समोरच किल्ला आता झाला, ऑलमोस्ट पोहोचत आलोय, थोडंसंच राहिलं आता. बघूया अजून किती टाइम लागतोय. मस्त भैरवनाथाचं मंदिर लागले हे. आणि हे बाबा आहेत, हे पूजा करतात इकडे. आणि मंदिराच्या बाजूलाच ही गुफा आहे मित्रांनो, मस्त गुफा आहे एकदम अशी. ह्याच्यावरती फुल कोरीव काम केलेलं आहे बघा, असं हे कोरले असे ह्याच्यावरती पूर्ण नक्षी कोरीव काम केलेलं आहे. हे पडक्या अवस्थेत आता हे एवढंसंच राहिलं आहे, आता पडल हे कधी पण पडू शकतं. मस्त एकदम नक्षीदार काम केलेलं आहे त्याच्यावरती सर्व सर्व पिलर्सवरती.
मराठे या किल्ल्यातून शस्त्रांची ने आण करतात हे कळताच अब्दुल कादर व त्याचे तीनशे बंदूकधारी नोव्हेंबर सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये गडाच्या पायथ्याशी पोचले. मराठ्यांनी त्यांना मागे हटवले, पण तरीही काही लोक किल्ल्याच्या माग मागे दरवाजाजवळ पोहोचले आणि त्यांनी दरवाजा उघडा अशी आरडाओरड सुरू सुरू केली. किल्ल्यावरील मराठा सैनिकाला वाटले की आपलेच लोक हत्यार नेण्यासाठी आले आहेत, म्हणून त्याने दरवाजा उघडला. दरवाजा उघडताच मोगल सैनिक आत शिरले व मराठे व मोगल यांच्यात लढाई झाली. मोगलांना या लढाईत यश आले.
इथे खाली पाण्याची टाकी, एकदम स्वच्छ पाणी आहे मित्रांनो, एकदम अतिशय एकदम क्लीन वॉटर दिसतं, एकदम क्लीन आहे. खालचं एकदम फिश वगैरे सर्व काही दिसतंय याच्यामध्ये. फिश. आता हा दुसरा दरवाजा लागलाय मित्रांनो. आपण त्या साईडने आलो वरती. जर आपण इथून पण एक रूट होता यायला, बट तो पडक्या अवस्थेत आहे तो रूट, तर त्या रूटने कोणी जास्त येत नाही आता सध्याला. आपण डायरेक्ट वरनं येऊन असा गुफेकडे गेलेलो. हा दुसरा दरवाजा लागला आतापर्यंत आणि तिथं पाण्याची टाकी बघितली आपण. आता पुढे जातात आपण, बघूयात पुढे अजून काय काय आहे बघण्यासारखं. खूप काही आहे मित्रांनो ह्या किल्ल्यावरती बघायला. मस्त जात राहूयात आता पुढे.
मोगलांच्या फंद फितुरीमुळे मराठ्यांच्या हातून हा मोक्याचा किल्ला निसटला होता. गड परत मिळवण्यासाठी मराठ्यांनी प्रयत्न सुरू केले. डिसेंबर सोळाशे चौऱ्याऐंशी मध्ये गडाकडे जाणाऱ्या मुघल सैन्याला मराठ्यांनी अडवले. नंतर महम्मद खानालाही सात हजार मराठ्यांच्या तुकडीने अडवले, पण मराठ्यांना यश लाभले नाही. त्यानंतर एप्रिल सोळाशे पंच्याऐंशी मध्ये सातशे मराठ्यांच्या तुकड्यांनी पुन्हा हल्ला केला. दोनशे जण दोरीच्या शिडीच्या सहाय्याने किल्ल्यात उतरले. बरेच रक्त सांडले, पण मराठ्यांची फत्ते होऊ शकली नाही. मराठ्यांनी हा किल्ला गमावला होता. अठराशे सतराच्या नोव्हेंबरमध्ये दुसरा बाजीराव पेशव्याच्या वतीने बापूराव नामक शूर सरदारने हा किल्ला इंग्रजांच्या ताबून ताब्यातून सोडवला.
पूर्ण किल्ल्याला खालनं थ्री सिक्स्टी असा वलसा घातला मित्रांनो. आता आपण पूर्ण आता आपण वरती जाणार आहेत, वरती टॉपला आता जाणार आहेत बघण्यासाठी. वरचा वरती एक्सप्लोअर करूयात. बाजूने जेव्हा असं फिरत होतो खूप साऱ्या पाण्याच्या टाक्या आणि गुफा लागल्या मित्रांनो. खूप मस्त आहे एकदम बघण्यासारखं, एकदम अतिशय मस्त. पूर्ण वलसा घालून ह्या साईडने आला. आता इथून हा एंट्रन्स आहे वरती जाण्यासाठी. इथून आपल्याला वरती जायचं आहे असं सरळ. मस्त मित्रांनो, थोडंसं वरती आलो दरवाजातून आणि अशी गुफा आहे. ह्याचा एंट्रन्स काहीसा असा वाटला ना की जसं सेम जो आपण हरिहर किल्ला केलेला, किल्ले हरिहर सेम एंट्रन्स वाटला. ह्याच्या खालीच या साईडला भैरवगडाचं मंदिर आहे खाली गुफेमध्ये. त्या अजून थोडंसं स्ट्रेट जायचं इथून, असं पायऱ्या आहेत ह्या सर्व इथून पुढे. मस्त मित्रांनो. आणि इथं बघा ही फ्रेम साईड का असं असं डोर छोटंसं फ्रेमसारखं दिसतंय. वरती जायचं असं सेम.
तर जात राहूयात आणि पूर्ण कोथलीगड एक्सप्लोर करूयात मित्रांनो. जर तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. आता जात राहूयात पुढे. मस्त या सीड्या करत आलो वरती आणि हा महादरवाजा लागला मित्रांनो किल्ल्यावरती जाणारा. आणि बाजूला बघा ही एक मूर्ती अशी आणि इथे एक असं कोरून बनवलेलं आहे सर्व हे असं मस्त एकदम दरवाजा एकदम मजबूत आत्ताच लावलेला दिसतोय असा दरवाजा काही वर्षांपूर्वीच. भारी एकदम. जाऊयात आता वरती बघूयात. फायनली मित्रांनो जस्ट महादरवाजातनं वरती आलो आता, एकदम टॉपचा वरचा तिसरा दरवाजा मस्त एकदम. जो एंट्रन्स आपण घेतला शिड्यांचा पॅच सेम हरिहरची आठवण आली मित्रांनो. आता बघूयात वरती सर्व एक्सप्लोअर करूयात, काय काय आहे बघूयात आणि मग खाली उतरायला सुरुवात करूयात. वरती आलो, हे एक पाण्याचं टाकं लागलं आणि त्या बाजूला हे वाड्याचे अवशेष आहेत काही असे. इथे बघा दगडांनी आता एवढंच अशाच प्रकारे राहिलेलं आहे, बाकी पूर्ण पडलेल्या अवस्थेत आहे सर्व वाड्याचा अवशेष. छान आहे एकदम, खाली बघण्यासारखं भरपूर होते, भरपूर साऱ्या पाण्याच्या टाक्या होत्या बघण्यासाठी खूप काही. ऑलमोस्ट किल्ला एक्सप्लोर केला आपण. जर मित्रांनो तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक नक्की करा आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा मित्रांनो आणि बेल आयकॉनवरती क्लिक करा की जेणेकरून माझे नवीन नवीन व्लॉग्स तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर थोडंसं बसूयात इथं, थोडंसं आराम करूयात, रेस्ट करूयात आणि मग खाली उतरायला सुरुवात करूयात. तर मित्रांनो ऑलमोस्ट खाली उतरलोत आता एकदम मस्तमध्ये. खूप छान ट्रेक झाला हा, एकदम छान एक्सपिरियन्स होता. आणि थरारक म्हणजे असं जेव्हा आम्ही लोक इथे आलो, जो रूट होता ना बाईक घेऊन येण्याचा, जसं ह्याच्या आधीचा व्लॉग तुम्ही बघितलाच असेल, फुल मस्त होता एकदम फुल, असं बोलतात ना ऑफ रोड मित्रांनो, ऑफ रोडिंग एकदम मस्त झाले आज. तर खूप छान एक्सपिरियन्स होता आजचा ट्रेकचा हा.
जर तुम्हाला माझा हा ब्लॉग इथपर्यंत आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका मित्रांनो. आणि तुम्ही माझ्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा नक्की आणि बेल आयकॉनवरतीही क्लिक करा की जेणेकरून माझे नवीन नवीन ब्लॉग तुमच्यापर्यंत पोहोचतील. असेच ॲडव्हेंचरस ब्लॉग येत राहतील मित्रांनो. आणि आजचे दिवस थांबतो इथेच, पुन्हा लवकरच भेटूयात अशाच ॲडव्हेंचरस ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या मित्रांनो आणि खूप सारा प्रवास करत राहा. खूप अशा आज जसं आम्ही आम्हाला एक असं जसं एकदम फुल ऑफ असं बोलतात ना, एकदम हार्ट असं एकदम भरलं खूप मेमरीजने आजच्या दिवसाचा. हे आम्ही कधी विसरू नाही शकत की असं झालेलं कोथलीगडला जाताना. एकदम भारी एक आमचं चांगले दिवस गेले, एकदम मस्त एक्सपिरियन्स छान होता आजच्या आजचा आमचा. तर असेच एक्सपिरियन्स घेत राहा मित्रांनो, त्यासाठी खूप सारे प्रवास करा तुम्ही पण. तर पुन्हा लवकरच भेटूयात आपण नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, जय शिवराय मित्रांनो, काळजी घ्या आणि प्रवास करा.